काजल, काजल, काजल.
हम्म अं, उठले का तुम्ही? निघाला का दिवस?
निघाला ना दिवस, मी उठलोय. हा, मी फ्रेश होऊन आंघोळी केलो आणि तू झोपलीच आहे. आता बरं लागते? आता आता बरं लागते का? का बस तसंच आहे? चालतं का दवाखान्यात?
अं, नाही, दवाखान्यात नाही. चांगलं लागून राहिलं आता. गोळी घेऊन झोपली ना, रातभर झोपली, पुरा थकवा निघाला मा. आता चांगलं लागून राहिलं आता.
उठ मग आता पटकन, आता उठ आणि पटकन फ्रेश होऊन आंघोळ गिंघोळ कर ना, चल आईच्या बाबाच्या पाया लागा लागते, आज गुरुपौर्णिमा आहे ना.
हो, तुम्ही चला, मी येतो. मी बाद आंघोळ करतो आणि फ्रेश होऊन येतो मस्त.
चल ये मग, लवकर ये.
हो, लवकर येतो ना मी. आजही जाता का ड्युटीवर जाता काय का सुट्टी?
आज नाही जात आता ड्युटीवर, आता सुट्टीच मारतो आज. आता आज अं, गुरुपौर्णिमा झाली का उद्या सो- दोघंही जण संग चाललो जाऊ उद्या.
हो, ठीक आहे मग. बसा तुम्ही बाहेर, मी बात येतो मी अंग धुवून. आणि राकेशजी, अं, थोडेसे फुलं घेऊन ये जा आंजोळभर.
फुलं फुलं कायले?
फुलं आई बाबाच्या पायावर टाकाले, फुलं टाकून पाया लागून.
हं, हो काय, बरं ठीक आहे, घेऊन येईन मी. आपल्या वहिनीच्या गार्डन मधूनच घेऊन येतो मी फुलं मस्त. <laughs> मस्त मस्त फुलं लागले, जास्वंदाचे, मोगऱ्याचे, मस्त घेऊन येतो आंदूरभर.
हो, तसं करा, घेऊन या. चल बापा, आता उठतो पटकन, अंग धुतो, आई बाबाच्या पाया लागतो, मग मग आई बाबाला फोन करतो. त्याचे पाया लागतो फोनवरून. आता जाणं तर होत नाही म्हणा, फोनवरूनच अं, बोलून घेतो. बिंदू, काजल उठली का? कसं आहे आता तिले, बरं आहे का बस तसंच आहे? उठली का नाही उठली का झोपलीच आहे? मी गेली नाही आता बाई तिच्या कमऱ्यामध्ये अजून. आणि राकेश बापूजी बी तर नाही आले बाहेर, काय माहीत. आणि मोहन कुठं गेला? उठल्या बरोबर बापा अंग पाय धुवून कुठं गेला तो? दिसला मला जातानी. कुठं जाता रे म्हणलं तर आई थांब म्हणे, येतो म्हणे. तो कुठं गेला? कामानिमित्त गेले आई, येतेच आता ते. मामाजी कुठं गेले तर? मामाजी नाही दिसून राहिले. अ, ते बाहेर असतील, ते बाहेर फेऱ्या मारत असतील, काय करतील. जाऊन पाय बरं काजलले उठली काय ते तर, बरं आहे का नाही आहे तिले तर, नाही तर मग दवाखान्यात जाय म्हणा मग.
आई आता बरं आहे तिले, आता चांगलं लागते म्हणते. काल दवा घेतली ती ना आणि रातभर झोपली, तर आता पूर्ण थकवा निघाला म्हणते, आता चांगलं लागते म्हणते तिले. उठली, अंग धुवायला गेली, येतेच तयारी करून.
असं असं हो, म्हणून तर म्हणलं दवाई घेन झोपत, जेवतही नाही म्हणे, दवाई घेत नाही म्हणे. जबरदस्तीनं जेवायला लावली, जेवली आणि दवा घेतली, झाली का नाही ठीक? तुले टिफिन लागन बिंदू, बनवून दे ना याले, टिफिन बांधून दे, नाश्ता देऊन दे, कामाला जात असन तो. हो बापूजी बसा, मी नाश्ता आणतो तुमच्यासाठी आणि टिफिन बांधतो.
नाही नाही वहिनी, आता नाश्ता सगळे सोबतच करून आणि टिफिन नको बांधा, मी आज जात नाही, मी सुट्टी करतो मी आज.
असं ठीक आहे ना मग, ते बी बरोबर आहे, चालते ना. आज राहा आज घरीच.
चला बाबा अंदर चला, बसा. हो चल ना, चल चला बाबा, अं, तिथं बसा पलंगवर आईच्या शेजारी, दोघं जोडीनं बसा. जोडीनं? हो बाबा, आज गुरुपौर्णिमा आहे ना, म्हणून आज आता तुम्ही जोडीला बसा, आम्ही फुलं टाकून तुमच्या चरणीवर फुलं टाकून, चरणावर फुलं टाकून आम्ही नमस्कार करतो, कारण तुम्हीच आमचे पहिले गुरु. तुमच्यापासूनच आम्ही शिकलो, तुमच्यापासूनच आम्ही ह्या जगात राहायची रीत शिकलो, आम्ही सगळं जाणून घेतलं, अभ्यास काय आहे, शाळा काय आहे, संसार काय आहे, काम काय आहे, सगळं आम्ही तुमच्यापासून शिकलो बाबा.
पहिले गुरु तुम्हीच आई बाबा, आमचे पहिले गुरु तुम्हीच. आम्हाला तुम्ही चालणं शिकवलं, बोलणं शिकवलं, खाणं शिकवलं, सगळं सगळं आम्हाला तुम्ही शिकवलं. म्हणून पहिले गुरु तुम्ही आमचे. माबापच गुरु आणि माबापच भगवान. तो म्हणून बाबा चला बसा. अं, बरं ठीक आहे.
वा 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 वा, तुमचा टिक्की बिनाच नाही झाला अजून.
काय म्हणतो मला तू? वा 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 काय काय मी तर काही काही अं, भजन काय काय म्हणतो मला तू? आता झालं मग, आता नाश्ता करून दुकानात जातो.
झालं माया नाश्ता करून दुकानात जातो. पहा खाली आले. हो मोठे भाऊजी, राकेश बापूजी हा आले बी आणि नमस्कार करून राहिले, फुलंही आणले देईन. आणि आतेबाईच्या मामाजीच्या पाया लागून राहिले फुलं टाकून. आणि तुम्ही तुम्ही राहा मांगच्या मांगच, तुम्ही मांगच्या मांगच राहायचा. हा
हा तर आणलं तर तू अन्न फुलं, अन्न फुलं दोन आंधळा आपणही फुलं टाकून नमस्कार करू, ते नाही होत काय? वा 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 करून राहिली, बडबडत होते का फक्त तू अन्न?
हो काही सांगलं तुम्हाला आणलं तू कर ना तू, हेच येते फक्त तुम्हाला. हो ते मी दुकान टाकून दिलं जबरदस्तीनं, मी जीत करू करू दुकान केलं तर त्या दुकानात जाऊन बसता आई तर. हो आणि ते पण घ्या भाऊजी स्वतःच गेले फुलं घेऊन आले आणि मामाजीला आणलं बसा म्हणे. आणि दोड दोड थोड्याशा गोष्टी बी सांगितल्या थोड्याशा, अशा तसं असं तसं. आणि तुम्ही मागत राहा, तुम्ही मागत राहा. तुम्ही प्रॉपर्टीचा जेव्हा हिस्से होईल का नाही प्रॉपर्टीचे, तेव्हा बी तुम्ही मागत राहायचा तुम्ही. मग उरलं सुरलं भेटन, मग तुम्हाला उरलं सुरलं थोडंसं कोरातलं कोर भेटन तुम्हाला. मग हमेशा मागत राहता तुम्ही, हमेशा मागत राहता तुम्ही, कधीच समोर जात नाही, कधीच समोर करत नाही तुम्ही. इथं टिक्की बनाच करून राहिले कमऱ्यामध्ये किती वेळचे.
हा जास्त हुशार नको करू ललिता, पाहू आपण बातची बातची गोष्ट आहे ते. हो चल चल आणतो मी फुलं, चल आपण बी नमस्कार करू.
जा ना वरतून छतवरून फुलं आणा पटकन, जा दोन अंजुर आणजा.
हो चल, तू नको आणू, मीच आणतो.
हिरस खोऱ्या वानाची हो भाऊजीनं केला का हिरस? कसे स्वतःच गेले ना फुलं घेऊन आले? आपले माच गार्डन मधून आणले असन, कुठून आणले असन? मी लावले फुलं तर सगळ्याच्या कामी पडून राहिले. जा पटकन घेऊन या, अजून ते बापूजी जातील ते घेऊन येतील. मग ननदबाई उठन, ननदबाई अजून जाईन, अजून ननदबाई घेऊन येतील. माझ फुलं मलाच नाही भेटणार, जा पटकन घेऊन या.
हो हो जातो जातो आणतो.
काहीच नाही समजत बाई माणसाले, सारं सांगा लागते, सगळंच सांगा लागते माणसाले. असा कोणता माणूस राहते का बापा? हा असं हुशार तल्लक बुद्धी असली पाहिजे, असं चतुर राहिलं पाहिजे हमेशा कोणत्याही गोष्टीमध्ये. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुदेवो नमो नमः.
वाव बाप रे डोली, तुला येते आवडे?
दादा असं कसं बोलतो तू, मला खाना येणार? मला तर येतेच ना, अगोदरपासून मला येते. मी जेव्हा लहान होते तेव्हा आईने शिकवलं होतं मला, तर मी विसरणार कशी? येते मला सगळं येते मला.
नाही म्हटलं आता चार पाच वर्ष तू तिकडे राहिली फॉरेनले, तर म्हटलं भुलली का काय बापा आपली संस्कृती, आपली भाषा, आपलं हे सगळं इंडियन संस्कृती भुलली काय बा असं वाटलं मला. पण तुझ्या लक्षात आहे डॉली, सगळं आठवते तुला, सगळं लक्षात आहे तुझ्या. नाही
मग काय तर दादा, आपण कुठे पण राहा, आपण कुठे पण राहा, आपली संस्कृती आपली भाषा आपण कधी नाही भुललं पाहिजे. मला चला माझ्या बोलण्यामध्ये थोडा फरक पडला, पण मला भाषा नाही विसर पडला. मला मला आपली भाषा येते, मला मराठी, आपली मराठी येते मला, पण थोडं माझी जीभ आहे ना ती थोडी भारी झाली म्हणून, नाहीतर सगळं येते मला, सगळं मी आठवत आहे मला, सगळं काय नाही भुलली मी. हो मी डॉली काही नाही भुलली, फक्त बोलण्यामध्ये थोडासा फरक पडला, पण भाषा नाही भुलली ते. तर तिथं आता ते मराठी बोललीच नाही ना, आणि आपल्या संपर्कात बी होते ना, आपण फोन नाही लावू काही नाही लावू, त्याच्यानं मग ते तिचं थोडंसं बोलण्यामध्ये फरक पडला, पण भाषा नाही भुलली ना ते महत्वाचं. भाषा नाही भुलली, आपली संस्कृती नाही भुलली, सगळं तिला आठवण आहे ते महत्वाचं. आई मी तुझी बाबाची शिकवण कशी बोलणार आहे, काय नाही भुलले मी, सगळं मला लक्षात आहे. चला आता उभेच राहन का, आता आता उभेच राहन काय, सगळे शेवट आले ना, चला वा समोर बोला काहीतरी. हॅलो आई, मी बोलून राहिली काजल. हा बोल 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 काजल बोल, कुठे आहे तू आता? आखाडीला आली असं नाही इथं सासरी, इथंच आहे का कळमेश्वरलाच आहे काय मग? हं? हो आई इथंच आहे मी, दोन तीन दिवसापासून इथंच आहे. हा बरं ठीक आहे. तब्येत पाणी सरायची? सगळ्याची तब्येत चांगली आहे, सगळं चांगलं आहे. आई आज गुरुपौर्णिमा आहे तर नमस्कार करतो तुले. हा आणि बाबा कुठे गेले? हो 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 काजल हो ठीक आहे. आज बाबा गेले ना, काही घेऊन गेले बाबा, तर नऊ वाजता चालले जाते ते. बरं बरं ठीक आहे. आता मागच्या वर्षी मी तिथंच होती, पहिली आखाडी होती तर, आता काही येणं झालं नाही आई, आता आली नाही, नाही तर आली असती मी. चालते हो बाई, नाही येणं झालं तरी आता काय, आता पोरीचं तसंच राहते. हा ठीक आहे. हो आई चल मग ठीक आहे. आता बिंदू आता स्वयंपाकात काय काय बनवता आज आता? हं? सांगा ना आता बाई काय काय बनवायचं आहे तर बनवतो. हा तर हे पा, तू काऊन दूर उभी आहे व ललिता, ये ना समोर ये ना, तू काऊन दूर उभी आहे? तू काय दूर झाली काय? नाही नाही आता बाई तसं काही नाही, येते मला ऐकू, इथून बी येते मला ऐकू. बोला ना तुम्ही काय काय बनवायचं आहे? हे पाय ननदबाई आपल्या रूम मध्ये गेल्या आणि हे काजल हे बी आपल्या रूम मध्ये चालले गेले ना, आम्ही दोघीच सापडतो म्हणतात. तर आज कनी मस्त डाळ शिजायला टाकून दे जा, मस्त सोल्याची हरभऱ्याची डाळ शिजायला टाकून दे जा, कटाची आमटी आणि पुरणाच्या पोळ्या आणि भजे वडे, वड्याची डाळ मुरू टाकून दे, हं? आणि थोडीशी कढी, असा आज स्वयंपाक करू आज. हं आपल्या घरचे देवगी सगळे पूजा करायला लागते आज चांगली. हा पहिला सण आहे वर्षाचा. हो आत्याबाई ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं. आता डायगी टाकून देतो मग, आणि बरबटीची डाळ टाकून देतो मुरू वड्यासाठी. हो ठीक आहे ना. काजल कुठे गेली? गेली का खोलीमध्ये? आता तिला बरं नाही लागत काय? लागते आता बाई, बरं लागते आता तिले. म्हणजे थोडंसं होतं ते थोडंसं तिले काय काय बिमार थोडी पडली होती ते, आता बरीच तर आहे ना, चांगलीच तर उभी होती इथं. झालं ना चालली गेली खोलीमध्ये. असं नाही का स्वयंपाकाला लागावं का दुसऱ्या कामाला लागावं म्हणून. आणतो मी तिला बोलावून आणि तिघे जणी एकट्टे स्वयंपाक करून घेतो, फटकन होऊन जाते. मग माये पोरगं लढते आणि परी बी लढते, तर मग तिच्यावरच एकटीवर येईन. मग त्याच्यापेक्षा तिघी मिळून फटकन करून घेतो, मोकळ्या होऊन जातो. हो बोला बरं, बोलाव तिले. हो आदत लागन कामाची तर थकणार नाही ते. बोला आणि करून घ्या तिघी मिळून फटाफट स्वयंपाक. हो आत्याबाई.
हॅलो, आज कशी आठवण आली माझीवाली? हा नाही तर रोज मीच फोन करतो मीच फोन करतो, आज तू समोरून फोन केला. हा क्या बात आहे, आज आठवण आली वाटते नवऱ्याची, नाही डोली?
तसं नाही अजयजी, मला काय आठवण नाही येत का तुमची? येथे मला पण आठवण येते, पण तुम्ही अगोदर तुम्हीच फोन करता, सकाळीच तुम्ही फोन करता आणि सकाळी मी झोपले राहते आणि मग म्हणते विचार करते की दुपारी मी फोन करन मस्त आरामानं, पण तुम्ही अगोदर फोन करता तर मग मला टाइम नाही भेटत फोन करायला, म्हणून मी करत नाही. आज मी सकाळीच आज तुम्ही केला नाही, मीच केला, तर मी आज याच्यासाठी फोन केला.
हम्म, हम्म, आ, अच्छा येते का माझी आठवण? बरं बरं बरं, हम्म, चांगलं वाटलं बा ऐकून का बा माझी आठवण येते. नाही तर मला तर वाटलं का माहेरी गेली तर भुलूनच गेली का बा मला, असंच वाटलं मला.
असं कसं असं कसं आपलं नातं जन्माचं लागलं. हा तुम्ही मी तुम्ही माझ्या जीवनात आले तर मी असं कसं तुम्हाला भुलून जाईल? नाही नाही, असं कधी नाही होणार. मी कुठे बी जाईन ना तर तुम्हाला नाही विसरन, नाही विसरन मी तुम्हाला.
एवढं प्रेम करतं का माझ्यावर?
मला नाही माहित ते काय असते ते तुम्हालाच माहित. बरं काय मी म्हणते ऐका.
हम्म, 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 ऐकू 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 काय म्हणतो? हम्म, मस्त प्यारची बात येऊन राहिली आज तुला नाही डोली?
काय अजय जे तुम्ही तसं नाही, आज गुरुपौर्णिमा आहे माहित नाही का तुम्हाला?
माहित आहे ना, माहित आहे मला, मला कोण नाही माहित राहणार बा, माहित आहे मला.
तर मी त्याच्यासाठीच फोन केला की आईला आणि बाबाला नमस्कार करते म्हणून. ते पण तर माझे गुरुच आहे, हं? माझे दुसरे गुरु आई आणि बाबा माझे सासूर आणि माझे सास सासू हेच माझे गुरु, त्या पण मला शिकवतात. हा आणि बाबा पण मला शिकवतात, ते पण माझे गुरुच झाले ना. तर देता का आईला फोन, मी त्यांना नमस्कार करते. बाबा पण आहे का घरी, त्यांना पण करते मी नमस्कार.
आहे ना, आहे, आई बाबा आहे, हॉलमध्ये बसले आहे, मी रूममध्ये आहो बा. तुझ्या फोन आला तर मी हॉलमध्येच होतो, त्याच्या पाशीच बसलो होतो. आता मी आहे नमस्कार की केला आणि मग तुझ्या फोन आला तर इकडे आलो बा. मला वाटलं का बा आई बाबा ते देखत काय बा बायको संग बोला, म्हणून मी खोलीत आलो बा. म्हटलं प्यार भरे गोष्टी होईन जराशा म्हणून.
ठीक आहे, आपण करतोच ना गोष्टी, काय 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 आपण काय गोष्टी नाही करत का? करतोच ना. पण आज आहे आपल्या आई बाबांचा दिवस, तर आज पूर्ण दिवस स्पेशल आई बाबांचा. चला मग द्या आईना फोन द्या, मी नमस्कार करते.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, करतो बा, देतो देतो फोन देतो बा, आईले फोन देतो. आई हे घे डोलीचा फोन आला तुझ्यासाठी, तुझ्यासोबत बोलतो म्हणते.
आ मासंग बोलतो म्हणते, काय झालं, काय बोलतो म्हणते मासंग? हं?
हो घे ना आई, घे ना, बोलतो म्हणते तुझ्या संग.
आण दे, काय म्हणते तर दे बरं.
हॅलो आई, नमस्कार करते आणि बाबांना पण नमस्कार करते. स्पीकर आहे ना फोन? हो हो स्पीकरवर आहे, बोल ना बोल. आज गुरुपौर्णिमा आहे ना आई, तर म्हणून मी तुम्हाला फोन करते की मी तुम्हाला नमस्कार करते, पाया पडते तुमच्या, बाबांच्या पण पाया पडते, नमस्कार करते. आणि आई बाबा दोघांना पण तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. हो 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 डॉली हो. अं, तुले आठवण होती नाही? कशी नाही राहणार आई मला आठवण? मी का बोलणार, तुम्ही पण माझ्या गुरु आहे ना, तुम्ही पण मला शिकवता, तुम्ही मला स्वयंपाक करायला शिकवलं, तुम्ही मला संसार चालायला शिकवता, तुम्ही मला सगळं शिकवता, तर तुम्ही पण माझे गुरु आहे ना. हो हो बाई हो डॉली, ठीक आहे मग, ठीक आहे. बरं वाटलं तुला फोन केला, नमस्कार केला, नाही तर ठीक आहे. हो हो बोल अजय सोबत बोल. कशी काय आहे तब्येत पाणी तुई, समताबाईची की सगळ्याची? छान आहे, ठीक आहे, सगळ्याची तब्येत वगैरे सगळं ठीक आहे. आणि आई तुम्ही तुम्ही कशा आहात, बाबा कसे आहात, सगळ्याची तब्येत कशी आहे? हम्म हम्म इकडे सगळं चांगलं आहे, सगळ्याची तब्येत की चांगली आहे. ठीक आहे मग आई, ठेवते. अ, बोल ना अजय सोबत बोल, घे घे रे अजय बोल. मनीषाचे बाबा पहा बरं, अम्मा मुले तर नवलच वाटलं आणि आनंद तर एवढा होऊन राहिला का बस. कोणती सून सासू सासऱ्याला फोन करते बापा गुरुपौर्णिमाले, आणि कोणते माय बाप समजून घेत नाही ना सासू सासऱ्याला ना आपली सून पा गुरु हा म्हणते तुम्ही माय म्हणते. हं? फोन करून नमस्कार करून गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देते. पहा बरं किती संस्कार असले पाहिजे तिच्यामध्ये, किती संस्कारी. आणि तरी तर तिकडे अमेरिकेत राहिली म्हणते, बोलणं तिचं कसं आहे, तिला स्वयंपाक येत नाही, तिला मोठ्या संग बोलणं येते पण. हा
मग आपल्याला भेटलीच तशी सून. हा लाखात एक कोळशातला हिरा होय तो, कोळशातला हिरा, कोळशात हिरा चमकते ना तसा आपण शोधून काढला. आपली सून आहेच तशी वन वन नंबर. गावात कोणाची सून नसून तशी आपली सून वन नंबर आहे. तर थोडासा लहान आहे, स्वयंपाक पाणी येत नाही, थोडंसं समजत नाही तेच बरं, आणि बाकी सगळं समजते. मानदान कोणाचं कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, सगळं समजते तिले.
हो पण खरंच मनीषाचे बाबा खरंच चांगली सून भेटली आपल्याला, चांगलं आहे हा. आता समोरही तशीच राहिली पाहिजे बापा, चांगली चांगली, आणि अजयला घेऊन चालली पाहिजे, चांगलं चांगले राहिले पाहिजे दोघं, बस तेवढंच पाहिजे, दुसरं काही नाही.
हो ना, कर आता, बसली राहू नको, कर आता स्वयंपाक पाणी कर आता जरासा.
हो करतो ना आता, करतो आता स्वयंपाक पाणी करतो.